नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना त्याचबरोबर राज्य शासनाची जी नमो सन्मान निधी योजना आहे या दोन्हीचे जर तुम्हाला हप्ता येत नसेल किंवा त्याचा लाभ मिळत नसेल तर त्यासाठी एक मोहीम शासनाने राबवली आहे. त्या संदर्भातली ही महत्त्वाची बातमी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूया बातमी काय आहे. तर केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत लाभासाठी eKYC प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश आयुक्त डॉक्टर प्रवीण गोडाम यांनी दिले आहेत. या मोहिमेअंतर्गत eKYC प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे याबाबतची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांना समक्ष हजर राहणे आवश्यक आहे. तर तुम्ही समक्ष सामायिक सुविधा केंद्रावरती जाऊन तुमचा eKYC करू शकता. जर तुमचं बँक खातं आधार संलग्न नसेल तर तुम्ही जर नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये जाऊन आधार संलग्न खाते उघडू शकता व त्याद्वारे तुम्ही 16व्या हप्त्याचा लाभ घेऊ शकता. यापूर्वी 15 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत, पण बरेच शेतकरी यापासून वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे यापूर्वी सरकारने 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत अशीच मोहीम राबवली होती. त्यामध्ये 1,04,000 शेतकऱ्यांची eKYC करून एकूण 3,01,000 स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आली होती. तर अधिकाधिक शेतकरी याचा लाभ घ्यावा हा सरकारचा हेतू असल्याने सरकारने ही तारीख वाढवून आता ही तारीख 21 फेब्रुवारीपर्यंत केलेली आहे. तोपर्यंत तुम्ही आपापले eKYC करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पुढील हप्त्याचा लाभ मिळू शकेल. याचबरोबर यांनी इथे एक महत्त्वाची माहिती दिली आहे की Pm किसान योजनेचा 16वा हप्त्याचा लाभ हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे जो 16वा हप्ता बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत आहेत शेतकरी, तर तो फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित होण्याची शक्यता आहे. तर तत्पूर्वी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले eKYC केलेले नसेल, नोंदणी केलेली नसेल, तर त्यांनी ही नोंदणी करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला हा 16वा हप्ता प्रधानमंत्री किसान योजनेचा असेल किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता असेल तो तुम्हाला मिळेल. तर नक्कीच शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल. तर ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.